देवाची बहीण रेडी आहे पैसे घ्यायसाठी नवरीकडून. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर आज आहे लग्न आणि मी चप्पल घरात विसरली, चप्पल घरात विसरली.
असा ताल आहे. किती घाई गडबडी करतो म्हटलं ना तर काही ना काही म्हणजे राहूनच जाते. आणि माझं तर माझ्या बाबतीत तर हे असंच घडते नेहमी. तर तयारी वगैरे केली आणि काही मला वस्तू घ्यायच्या होत्या मार्केटमधून, ते घेतल्या आणि मला संतोषदादांनी सोडून दिलं, कोणीच नव्हतं आणून द्यायसाठी. तर मला थोडासा वेळ झाला, थोडासा काय फारच जास्त वेळ झाला. आल्याबरोबर आम्ही इथे बसलो वगैरे आणि 5 मिनिटातच यांची एंट्री झाली आणि खूप छान दिसत होती. तो पण खूप छान दिसत होता आणि उर्मिलासुद्धा खूप छान दिसत होती. दोघेही खूप छान दिसत होते.
चिरंजीव उर्मिला या दोन दाम्पत्याच्या या ठिकाणी विवाह संपन्न होत आहे. तरी आलेल्या पाहुणे म्हणजे या दोन दाम्पत्या शुभ आशीर्वाद घ्या. सर्वांना अक्षता मिळाल्या का? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभं
करिता दोघे करा उभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
ए मा, माझी लेन्स का पकडत नाही आहे.
तर लग्न वगैरे लागून झालं आणि त्यानंतर मग आम्ही थोडं नाश्तासारखं काहीतरी हलकंसं लाईटमध्ये काही खाऊन आलो, दहीवडे वगैरे. आणि नंतर मग आमचं सुरू झालं फोटो सेशन. आणि हा आहे आमचा प्रवीण दादा आणि ताई, तर आत्तेभाऊ आहे माझा. तर मग आम्ही फोटो काढले मस्त, त्याला दोघांना मधात घेतला आणि दोघी आजूबाजूला उभे राहून छान फोटो काढून घेतले. मग असा काही चान्स येत नाही म्हटलं तर आणखी भरपूर जणांसोबत फोटो काढले, पण ते काही कॅप्चर केलेलं नाही. फोटो वगैरे काढून घेतले आणि शानू होती मस्त खेळत इकडे ऋदूसोबत आणि आम्ही मग बसलो गप्पा गोष्टी करत. शानूनी सुद्धा छान नवीन नवीन मस्त मैत्रिणी बनवल्या, मित्र मैत्रिणी, आणि छान खेळली ती. तिला काही असं मला एकदम असं लक्ष ठेवावं नाही लागलं, कारण ती आतमध्येच मैत्रिणींसोबत खेळत होती. आणि इकडे आमच्या एवढ्या गोष्टी रमलेल्या होत्या आणि सगळ्या माझ्या आत्या, आत्ते बहिणी, आम्ही सगळ्या जणी बसलेलो होतो. कधी भेटत नाही, त्याच्यामुळे आमच्या मस्त गप्पा गोष्टी भरपूर दिवसाच्या ज्या काही आहेत त्या <laughs> तर गोष्टी गेल्या आम्ही. आणि आत्ते बहिणी मामबहिणीमध्ये असते ना ते मस्करी मजाक वगैरेचा, तर तसंच आमच्या गोष्टी सुरू होत्या. आम्ही गोष्टी करत जाऊ ना हसत जाऊ. आणि पाहुणे कोणीच नव्हते, पाहुणे म्हणजे नसे जवळजवळचेच थांबलेले होते. तर मी ताईला म्हणत होती तुझा काय वाहते, म्हणे माझा अंगपाय दुखत आहे म्हणे. म्हटलं गळा दुखत आहे का तुझा ते सांग म्हटलं, म्हणून तिचा मी गळा पकडला होता. आणि इकडे चालू होती सप्तपदी. मग आम्ही जेवण वगैरे करायला गेलो. जेवणात खूप काही होतं, पण जेवण इतकं टेस्टी झालं ना खरंच.
<laughs> पोजच बदलली देवा, चेहऱ्यावरती एक्सप्रेशन सहित पोज बदलून. छान छान छान, मस्त. माझं मस्त नाही, तुमचं मस्त सांगा कसं आहे तर. आवडली का? आवडली का?
ओ ओ पोच पोच सगळंच बदलून जाते.
लग्न आटोपलं आणि आता आम्ही निघालो घरी जायसाठी. इकडे यांची गाडीची पूजा वगैरे चालू होती आणि आम्ही दुसऱ्या गाडीत येऊन बसलेलो होतो. आणि इथून लवकरात लवकर निघायचं होतं, कारण की कसं तिकडे धुमाळ वगैरे होता, तर मग लवकरात लवकर इकडलं निपटलं की तिकडे बराच वेळ मिळून जातो. आणि घरी आल्याबरोबर पाहिलं तर इथे छान मस्त असं सजावट चालू होती नवरीच्या स्वागतासाठी. तर कंप्लीट व्हायचंच होतं आणि आम्ही आलो होतो थोडं फ्रेश वगैरे व्हायसाठी. आणि मग आता थोडं फ्रेश वगैरे झाल्यानंतर आम्ही पण जाऊ तिकडे धुमाळमध्ये डान्स वान्स करायसाठी. माझा तर याच्यामध्ये डान्स दिसणार नाही, कारण की मी व्लॉग शूट करत होती आणि व्हिडिओ होते माझ्या भावापाशी वगैरे, पण ते डिलीट झाले, त्याच्यामुळे मी यामध्ये टाकू शकत नाही.
मस्त डान्स करा. हा कोणते काकू? देवाची बहीण रेडी आहे पैसे घ्यायसाठी नवरीकडून, वहिनीकडून. किती मागणार आहे? 2 लाख. मला देतो त्याच्यातले आयफोन घ्यायसाठी. नाही ग, 1 लाख दे ना मला, आयफोन घ्यायचा आहे. देईन का तुझा चिकट भाऊ? चिकट भाऊ देईन का तुझा पैसे 1 लाख रुपये, 2 लाख रुपये?
<laughs> जाऊ दे, सगळ्यात पहिले मी चढवणार. 2 लाख, 2 लाख मागत आहे. तुमच्या खिशातून, तुझ्या खिशातून द्या लागते. तुझी कॅशर कुठे आहे? कॅशर तुझी, कॅशर, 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 ओ कॅशर, कॅशर, कॅश पाहिजे, कॅश. मामाजी टेन्शन नका घेऊ, तुमच्या सुनबाई पासून जास्त पैसे नाही मागत. <laughs> पैसे गाडीत बॅग आहे. अरे यांची गाडीतली बॅग आणून द्या कोणीतरी. यांची बॅग, पैशाची, पैशाची बॅग आणून दे गाडीतली. पैसे बॅग यांची पाहिजे, पैसे बरोबर जपून.
किती वर फिक्स
थांब बेटा, पडून जाशील. हो इथे बस.
फिक्स करणार आहे? किती देणार आहे?
हे फटाके काऊन फोडत आहे यार? आ आत्या आतापासून हे बघ आत्या, बघ सुनी.
5000, 5000.
माझा 1000 वेगळा.
500 500 घेऊन घेऊ आपण. नाही नाही, एक रुपये पण नाही. ऑनलाईन पण झालंय. 500, 5000 पाहिजे.
थांब ना ग, बॅग आणत आहे पैशाची, थांब.
थोडी मागत आहे, तिच्याकडून मागत आहे.
नाही नाही, ए मी का म्हणत आहे, मी का म्हणत आहे, 100 मधले 10% तुला पण द्या लागते.
एक शून्य मायनस. नाही नाही नाही, एक शून्य मायनस आहे, एक शून्य मायनस आहे. नाही, येतच राहा. 5000.
ए आणि खिशात अरे तिकडून मला पाहिजे. ए या
5000 पाहिजे. उधारी आहे, उधारी आहे.
का रे, का रे, चिल्लर गोष्टी करते का रे तू?
5000 याच्याकडून, यांच्याकडून घेते.
झालं ना एवढ्यात होत.
ए तुझा भाऊ चिल्लर गोष्टी करते.
मोजत आहे बघ.
200 झालं.
यांच्याकडून.
झालं झालं.
चला.
अरे हात दुखाय माझा.
एंट्री नाही.
एंट्री नाही. नाही, हे दादाकडून आहे, वहिनीकडून 5000.
पार्टी बदलली का?
फोन पण नाही आहे माझ्याजवळ माझा. ठीक आहे, नक्की देणार? हो, बघू.
नाही भेटत, नाही भेटत.
ए किती पानं किती? ए कुणाल, ए कुणाल.
झालं आता, झालं अजून अजून काय चल.
नाही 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 नाही.
नाही नाही नाही,
ए इथं माहित आहे का वहिनीकडून म्हणजे ए त्याच्याकडून नसते घेत, यांच्याकडून घेत असते.
आता माझे देणं नाही आता इथं.
उधारी दिली आहे ना मी, उधारी घेतली.
नाही उधारी इधारी नाही.
उद्या
बॅग आणणार आहे.
आम्ही गेल्यानंतर म्हणा चुप बसा, काही उधारी गिधारी नसते, सगळं आपलं असते म्हणा.
उधारी बंद.
आहे का नाही का?
उधारी बंद.
बॅग आणली वाटते.
आणले आणले
आणली. हा चला घ्या. किती पाहिजे?
10,000.
5000.
5000 काढा, 5000.
हा, कॅश आहे.
जाऊ दे त्याला आता पलटवून दे वापस.
आ
घेऊ नका, मस्त मस्त घेऊन जाईल.
नाही नाही, 50च्या वगैरे नाही पाहिजे.
नाही पण अरे पन्नासच्या किती देते? 1000 देते, 2000.
नाही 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 बा.
नाव घ्या.
अरे बापरे. ए एवढूस घेते का? हे काय हर्षू घेऊ नको ना.
ते वापस दे, वापस दे, वापस दे, वापस वापस.
नाही ना, मी जमा करते ना थोडे थोडे करून. थेंबे थेंबे तळे साचे.
हो काढा अजून. आणखी आणखी.
अजून हो गया, हो गया.
नाही नाही नाही,
मोदक की काय करायचा? पहिले 3 नंतर 3 300.
झाले ना बरोबर.
आणखी काढा. नाही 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 नाही,
नाव घ्या ना आता, नाव घ्या. आता नुसतं घेत ना. इथं पण घेत असते एंट्रीला. बाई उखाना. उखाणा.
एवढं कमी बस. आ हे पण याच्यात का?
नाही आहेत ना.
अरे रे रे.
अरे नाही आहेत ना.
मोबाईल मध्ये सर्च करून द्या ना.
ए चांगलं उखाणं घे एखादी मस्त.
सर्च करून द्या. येतच नाही उखाणे, लर्नच नाही केले. सांग, तुला येते ना?
अरे मला double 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 नाही, एकदा पुन्हा.
येते भोगेची. झालं एकदा. झालं ना?
ए तू सांग रे. याच याच
ए, तो राहिला ना रे. ए ए हा राहिला ना.
घे रे घे रे.
ए कुणाल आहे ना.
सांग ना तर.
माझं त्याच्यापेक्षा बेकार आहे, तिकडूनच घे.
घे रे लवकर घे. सांग ना तर.
घे ना.
हा आता तर लय भयानक आहे तुझं. गाडीच्या
काय
दुसरा सांग ना, सांग ना
अरे खरंच भयानक आहे.
सांग ना ग चांगलं.
दुसरं सांग ना. ते नाव काय, नाव काय, नाव काय, काय सांगितलं पहिले ते? अरे सांगा मला, नाही येत ना.
असे कसे रे तुम्ही नवरी नवरदेव? अरे बाप रे. हा हा
बाकीचे उधार आहे. 1500 झाले हो, बाकीचे उधार. अरे उधारी बंद म्हटलं, तुम्हाला समजलं नाही का? आता उधारी देते का ते?
नाही ना, ऑनलाईन देताय ना ग?
दे ना एक मिनिट.
ए हर्षू, मी काय म्हणत आहे, उर्मिलानं तिचं तर नाव पाठ नाही केलं उखानं, त्याच्या कानात सांगत आहे त्याच्यासाठी.
रामकृष्ण हरी नाम सदा मुखात.
हा.
रामकृष्ण हरी नाम सदा मुखात, उर्मिला ठेवेल मला सुखात.
अरे बाप रे बाप.
जा.
दिसतच नाही.
चला गणेश.
नाही नाही नाही,
हे हात करत.
वहिनी मूठ करन, तू टाक. वहिनी सांगन घरात कोण कोण आहे. ठीक आहे, किती जण आहे.
तू होते का मन?
तू का म्हणशील होते का?
होते का?
वहिनी का म्हणन नाही, भाऊजी आहे, हे आहे, ते आहे, सासू आहे, सासरे आहे वगैरे XYZ.
सासू आहे, सासरे आहे, ननद आहे. समजलं गेमचा रूल समजला?
समजलं?
हा, पहिले का म्हणून किती लाग
तू थोडीशी टाक.
हा.
हा?
मग होते का म्हणा?
वहिनी सांगन तू म्हणशील होते का? वहिनी का म्हणन नाही बा, सासू आहे, सासरे आहे वगैरे XYZ आहे.
सासू आहे.
होते का?
वा वा सोनू वा.
होते का?
तुम्ही सांगत जा कोण कोण आहे घरात.
होईन का?
सासू आहे, सासरे आहे, नंद आहे.
होईन का?
Dialogue change.
नंदाईला भात देऊ.
भातवालाच नंदा आहे.
होईन का?
भात खाय नंदा.
आपण वराडी आहो म्हणा.
होईन का?
सांगा वराडी आहो म्हणून आपण पोळ्याच खाते.
चला गेम स्टार्ट करेंगे.
कोण करताय?
हे बहीण बसलेली आहे ना बहीण.
कोण सांगितलं? टाकली नाही टाकली विचारू ना पहिले.
टाकली आहे, टाकली आहे.
खरंच का? असं विचारा खरंच का वगैरे.
मी पाहिलीच नाही. खरंच टाकली का?
गेमचा रूल आहे तो.
खरंच टाकली का?
हा.
नाही टाकली तर 500 रुपये.
नाही तर ते म्हणत, जे म्हणलं ते ऐकायला लागत. हारला तर जे म्हणलं ते.
बरं, अंगठी टाकली का?
पाय धुवून दे, पाय धुवून द्यायला लागत तुले. हो.
नसेल तर? अहो, नसेल तर सांगा. अहो, नसेल तर तू देशील ना.
तू हारला ना, तुला पाय धुवा लागते तुले.
टाकली तर राहून देईल.
तुमच्यावरच येते लोक.
राहू देईल.
आतमध्ये या ना.
आतमध्ये आतमध्ये सगळे.
या, या, या.
आवाज
अरे या ना.
हात दूर ठेवा, दूर ठेवा. अबे तू चीटिंग करत आहे.
हा काउंट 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 काउंट.
1 2 3 स्टार्ट.
अरे रे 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 रे. अरे अरे कुणाल, नख तुटलं. आणखी ए कुणाल, कुणाल बघ एक तरी वेळा जिंक. तुझ्या बहिणीला दाग पडलाय पहिले.
अबे म्हणाला मी राऊंड टू, राऊंड टू. ए राहुल, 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 राऊंड टू.
ए नख पाशील रे सांभाळून.
Round two.
Artificial. बरं आता तिसऱ्या ह्याच्यात माहीत पडते. आता शेवटचा चान्स आहे. Final final. हो.
अंगठी कोणाची आहे ते?
4 3 2 1.
एक.
पाय बरोबर.
डोळे दाखवू दे. आतापासून डोळे दाखवते का गो? कुणाल डोळे बाय डोळे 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 काढत आहे. तरी आपण समोर समोर पाहू कोणाची चालती राहते तर, कारण की ते अंगठीवर काही निर्भर नसते. ए किती सेल्फिश आहे तुम्ही.
जिंकले.
हे काय?
हा. लय मनावर घेतला गेम.
हे फायनल. रे का माडी?
1 2 3 स्टार्ट.
पुण्या बाय.
1
जिंकू लागते ना, 10च्या पहिले घरी यायला लागेल.
1 2 3 स्टार्ट. पाय.
आमचीच नाही आली का आता?
राहुल काउंट कर.
1 2 3 स्टार्ट. हे आता झालं.
करते.
तेव्हा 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 डोळे पाहत. अरे अरे, जाऊ द्या, मी नाही खेळत. जाऊ द्या बा, अशी नका करू. ओ कुणालराव, सोडून द्या.
हे नाही रे बॉय. एवढा वेळ लागते का? काही पण.
पकडता तर पकडता येणार नाही.
हा, अरे नाही आहे.
नाही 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 नाही, काही केलं तरी बायकांचीच चालती असते.
डन.
लालची नवरदेव पाया लागायला लागला.
50 50 दिले होते, पण ह्या पुढे बोंबलं.
माझ्या खिशातले गेले ना ते, तुमची बहीण वापस देणार आहे का? अलग द्यायचे म्हणजे पाहून घे तू, डील करून घे.
चला तर मग मंडळी, आता मी आजच्या ब्लॉगला इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.